ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण मोरोपंत बापट आणि गोविंदराव मोहिते यांची कथा ऐकूया. मोरोपंत बापट नावाचा एक कोकणस्थ ब्राह्मण अक्कलकोट गाणगापूरच्या मध्ये बडदाळे गावात जकात कारकून होता. त्यावेळी सोलापूरपर्यंतच आगगाडी होती. त्यानंतर अक्कलकोट गाणगापूरला लोक बैलगाडीतून जायचे. गाणगापूरला जाणारे बरेच लोक बडदाळ्याला उतरायचे. या मोरोपंतांच्या घरी स्नान भोजन करून पुढे जायचे. पण हा मोरोपंत सुरुवातीला त्या लोकांचा धिक्कार करायचा. पुढे दोन तीन महिन्याने तो अक्कलकोटला दर्शनाला आला तर स्वामी त्याला म्हणाले, आमच्याकडे येणाऱ्या भक्तांना का धुसफूस करतोस? त्यांची सेवा कर, त्यांच्याशी गोड बोल, त्यांना संतुष्ट केलेस तर तुझी सत्कीर्ती होऊन चांगली पदवी पावशील. ते ऐकून मोरोपंत अहंकाररहित झाला आणि समर्थांच्या आज्ञेनुसार त्या दिवसापासून कुटुंबासह गाणगापूरला जाणाऱ्या येणाऱ्यांचे आदरातिथ्य करू लागला. त्यामुळे तो परमार्थाचा अधिकारी झाला. तो वारंवार अक्कलकोट गाणगापूरला जाऊन समाराधनाही करीत असे. अनेक विघ्नसंतोषी लोकांनी मोरोपंतावर अनेक संकटे, आरोप, कठीण प्रसंग आणले. पण सत्यवादी मोरोपंत स्वामींच्या कृपेने त्या सगळ्यातून सुटले. त्यांची पत्नी पण दयाळू होती. मुलगा सूनही परोपकारी होते. त्यांच्या सर्वांच्या मुखी दत्तनामाचा चाळा होता. काजळे गावचे गोविंदराव मोहिते नावाचे मराठा गृहस्थ अक्कलकोटला दोन तीनदा आले होते. त्यांना पुत्र संतान नव्हते म्हणून प्रभूंना प्रार्थना केली तर स्वामींनी प्रसाद दिल्यावर त्यांना पुत्र संतान लाभले. पुढे त्यांचा थोरला मुलगा बापू आणि गोविंदराव एकदा अक्कलकोटला आले आणि त्यांनी स्वामींना विनंती केली की प्रपंच वाढला पण उत्पन्न काहीच नाही, अब्रूने दिवस कसे काढावेत ही काळजी लागून राहिली आहे. तर महाराज म्हणाले, शेतात विहीर खण आणि ऊस व हळद लाव. तेव्हा मोहिते म्हणाले, पाणी लागत नाही. तर महाराज म्हणाले, पिंपळ आणि पिंपरीच्यामध्ये पंचवीस हात खण, मग पाणी लागेल. त्याप्रमाणे गावी येऊन त्यांनी विहीर खणली पण पाणी लागले नाही. निंदक चेष्टा करायला लागले. मग पुन्हा अक्कलकोटला आले. तर स्वामी म्हणाले, कृष्णा हस्तीचे मस्तक फोडल्यावर धो धो पाणी लागेल.
मग श्रीपाद भटजींनी स्वामींच्या वचनाचा अर्थ सांगितला की शेतातल्या विहिरीत हत्तीसारखा मोठा पाषाण आहे, तो फोडा म्हणजे पाणी लागेल. मग गावी येऊन गोविंदरावांनी तो दगड फोडला तर हत्तीच्या सोंडेसारखा झरा निघाला. निंदक भयभीत झाले, इतरांना कौतुक वाटले. मग ब्राह्मण बोलावून त्या दगडाच्या चरण पादुका करून शांती मंगलारती ब्राह्मण भोजन केले आणि विहिरीतल्या पाण्याचा हंडा भरून घेऊन अक्कलकोटला आले. प्रभूंचे पूजन केले. ते कुंभोदक प्रभूंच्या पायावर घालून गुरुपादोदक पुन्हा हंड्यात भरले आणि गावी येऊन विहिरीत टाकले. तर त्या विहिरीतले पाणी स्वच्छ मधुर होऊन त्यावर अनेक धान्य, भाज्या, फळं पिकून मोहिते कुटुंब सुखी झाले. त्यांनी काजळ गावात स्वामींच्या दिव्य पादुका स्थापून सुंदर मठ बांधला आणि स्वामी संप्रदाय वाढवला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.